मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याला बरेचदा प्रश्न निर्माण होतो. आपण आपल्या अवतीभोवतीच्या मित्रमंडळीशी नियमितपणे राहतो, त्यांच्याशी बरेचदा गप्पा आपण करत असतो, बरेचदा आपण त्यांच्यासोबत आपल्या जीवनातील महत्त्वाचा वेळसुद्धा घालवत असतो. बरेचदा आपल्याला लक्षात येते की हा वेळ चांगल्या पद्धतीने जात आहे का, आणि आपणही त्याच पद्धतीने विचार करतो की नक्कीच आपला वेळ जो आहे तो सार्थकी लागत आहे का. अनेकदा मित्रमंडळीमध्ये राहत असताना आपलीसुद्धा चिडचिड होते. आपण आनंद व्यक्त करण्यासाठी किंवा इतरांकडून आपल्याला खूप चांगले वाटण्यासाठी आपण समूहामध्ये जात असतो, आपल्या मित्रमंडळीसोबत राहत असतो. पण मित्रांनो, आपल्याला त्यातून फारसा आनंद, खुशी ही मिळत नाही. मग कुठल्या व्यक्तीसोबत आपण राहिलो पाहिजे, कुठल्या सवंगड्यासोबत आपण राहिलो पाहिजे, आपली मैत्री ही कशी असायला पाहिजे, कोणत्या पद्धतीचे लोक हे आपले आपण केले पाहिजे. मित्रांनो, यासाठी नक्कीच आपण विचार केला पाहिजे. ज्या ठिकाणी आपल्याला खूप मानसिक स्वास्थ्य हे आपलं चांगलं वाटायला लागतं, मानसिक आरोग्य हे नीट वाटायला लागतं, आपण ज्याही मित्रमंडळीमध्ये राहतो तर नक्कीच तेथे आपल्याला बेटर फील व्हायला पाहिजे. मेंटली आपल्याला खूप चांगले वाटायला पाहिजे. मानसिक स्वास्थ्य किंवा आरोग्य त्यांच्यामध्ये मिसळल्यानंतर निश्चितपणे आपल्याला चांगलेच वाटायला पाहिजे. मित्रांनो, अशा पद्धतीचे मित्रमंडळी आपण केले पाहिजे की जिथे आपलं मानसिक आरोग्य हे चांगलं आपल्याला जाणवेल. मित्रांनो, अशाच पद्धतीने मित्रमंडळीची निवड करा ज्यामुळे आपल्याला खूप चांगले वाटेल, सुखी वाटेल, समाधानी वाटेल. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.